बाई। पालक पालकमंत्र्याचं करायचं काय हॉलिवूड जनतेला व्यक्ती करणार या प्रशासनाच करायचं काय मला निषेध व्यक्त करू दे मला मग आंदोलन काय आम्ही जिल्हाधिकारी समोर केलं असतं आम्ही आम्हाचा विषय नाही ना साहेब साहेब विषयकडे पाठवते आम्ही निषेध व्यक्त करतो परंतु काय सर्वांची काय साहेब सगळी गोष्ट बरोबर आहे आम्हाला तर आज पहिली तारीख दिली का किती तारखा झाल्या मला सांगा कसा भरोसा ठेवणार आपण आणि पुन्हा भरोसा ठेवायचा धंदा होत नाही त्यांचा काही काय व्यापाऱ्याने आतमधल्या गोष्टी बाहेर काढून विकायला लागल्या स्टॉंग लावल्याचा काय परिस्थिती आली यांना काय पडलेलं नाही रेल्वे प्रशासनाला यांच्या गाड्या चालू आहेत यांचे व्यवस्थित सगळं चालू आहे मला सांगा तर त्यावर फोन करायचो बोला चिंतामणी रेल्वे पूल हे रेल्वे लाईनसाठी रे, रेल्वे ब्रिज चालू आहे गेले अनेक महिने झाला दोन वर्ष झाला जवळजवळ हा पूल बांधला जातो आहे हा जगातला पहिला पूल असेल की एवढं वर्ष लागतात कारण ह्यामध्ये ठेकेदार आणि इतके स्थानिक लोकप्रतिनिधी टक्केवारीहून यांची भांडणं आहेत हे आज निदर्शनास आलं आमच्या जनतेला इथं काहीही माहीत नव्हतं आज इथून तीन चार तालुके आहेत स्थानिक इथले माधवनगर वगैरे हो हा परिसर छोटी छोटी गावं आहेत या गावात गोरगरीब लोक आहेत त्यांना दहा दहा किलोमीटर पंधरा पंधरा किलोमीटर फिरून जावं लागतंय गो आज रिक्षावाल्यांचे रेट वाढले ह्या पुलामुळं या, पुला या ठिकाणचा व्यापार सगळा खुंटला व्यापाऱ्यांना धंदा होत नाही भीक मागायची वेळ आले रस्त्यावरती गाडी लावून आता व्यापार करतायत एवढी परिस्थिती असताना सुद्धा रेल्वे प्रशासन किंवा स्थानिक राज्य शासन याकडे काहीही लक्ष देत नाही मात्र इथं राजकारण होताना दिसतंय आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करायला आलो असतो तर आपण आपण पाहिलं असेल प्रशासनाची ही दादागिरी एवढे आमचे कार्यकर्ते शंभर आणि यांचे पोलीस पाचशे ही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे निषेध पण नोंदून नोंदून देत नाहीत मग ही कुठली मोगलाई आहे का माझा प्रश्न आहे सांगलीच्या जनतेला की त्यांनी विचार करावा जर का आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पंधरा तारखेची डेडलाईन देतात कुठल्या बेसवरती देतात आत्ता हे शिंदे म्हणून अधिकारी आहेत रेल्वेचे यांनी मला आत्ताची एक गोष्ट सांगितली की रेल्वे प्रशासनाने त्यांचा सर्व फंड जो ह्या पुलाबाबतीतला होता तो वर्ग केलेला आहे ठेकेदाराला राहिला आहे तो फक्त राज्य शासनाचा मग पालकमंत्र्याला किंवा इथलं स्थानिक आमदार भाजपची लोकं या ठिकाणी आंदोलन करतात त्यांना माहीत नाही आहे का आपणच पैसे न दिल्यामुळं हा पूल अपुरा राहिलेला आहे त्यामुळं काम होत नाही तर केवळ ही बनवाबनवी आहे लोकांना फसवण्याचं काम चालू आहे आंद सत्ता पण ह्यानीच भोगायची आंदोलनं पण ह्यानीच करायची आणि तारीख पे तारीख तारीख पे तारीख ही पाचवी सहावी वेळा आहे तारीख देत आहेत पण आजपर्यंत यांचं काम झालेलं नाही आत्ता आम्हाला ही तारीख आहेत लिहून लेकिंग ही शेवटची तारीख असेल त्यावेळेला आम्ही इथं रस्त्यावर येऊन इथं पोलिसांना पण वेळ देणार नाही तारीख चुकली की खळखळ्याक झालं मनसेचं एवढं या रेल्वे प्रशासनानं राज्य शासनानं लक्षात ठेवायचं जी तुम्ही आज तारीख द्याल ती जबाबदारीने द्या दोन दिवस मागं दोन दिवस पुढं द्या पण तारीख चुकली की मग आम्ही आमचा गनिमिकावा माहीत आहे सगळ्यांना मनसे काय करू शकते मग आम्ही असं समोर येणार नाही हे या ठिकाणी हे आम आमचं आव्हान आहे असं समजावं प्रशासनानं आणि त्या पद्धतीनं काम करावं एवढं बोलतो